नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी आहे कोल्हापूरमध्ये आणि आपण दर्शन घेण्यासाठी जात आहोत कोल्हापूरच्या अंबाबाईचे. Kolhapur बस स्थानकापासून मंदिर हे 2 किलोमीटर अंतरावर आहे. म्हटलं चालतच देवीचे मंदिर गाठावे.
Kolhapur येथे येण्यासाठी आपण बस, रेल्वे तसेच काही शहरांमधून विमानाने येऊ शकता. बस स्थानकापासून आपल्याला रिक्षा तसेच बसेससुद्धा मिळतील. माझी आई अंबाबाईसोबत पहिली भेट झाली तेव्हा मी बस स्थानकापासून चालत मंदिरापर्यंत आलो होतो. तेव्हापासून मला प्रत्येक वेळी मंदिरापर्यंत चालतच यायला आवडते. कोल्हापूरमध्ये राहण्यासाठी आपल्याला बरेच हॉटेल मिळतील तसेच धर्मशाळाही उपलब्ध आहेत. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या अंबाबाईचे 3.5 शक्तिपीठांपैकी संपूर्ण शक्तिपीठ हे Kolhapur येथे आहे. लाखो भाविक हे अंबाबाईच्या दर्शनासाठी येथे येत असतात. हिंदू पुराणांमध्ये वर्णन केलेल्या शक्तिपीठांमधील एक संपूर्ण शक्तिपीठ हे महालक्ष्मी मंदिर आहे. या स्थानावर देवीची स्थापना कशी झाली यासाठी पण एक कथा प्रचलित आहे. एकदा सप्तऋषींमधील एक ऋषी भृगु भगवान श्री विष्णू यांना भेटण्यासाठी वैकुंठात गेले. तेव्हा भगवान विष्णू आराम करत होते. त्यांचे लक्ष हे ऋषी भृगु यांच्याकडे नाही गेले आणि त्यामुळे ऋषी भृगु क्रोधित झाले आणि रागाच्या भरात त्यांनी भगवान विष्णू यांच्यावर वार केला. पण भगवान विष्णूंनी कोणताही राग न बाळगता ऋषी भृगु यांचे स्वागत केले आणि त्यांच्या आदरातिथ्यामध्ये काहीही कमी केली नाही. पण भगवान विष्णूंचा ऋषी भृगूंप्रती हा असा व्यवहार पाहून माता लक्ष्मी नाराज झाल्या आणि त्यांनी वैकुंठ सोडण्याचा निर्णय घेतला. वैकुंठ सोडून त्या पृथ्वीवर निवास करण्यासाठी आल्या आणि ज्या स्थानावर त्यांनी निवास केले ते Kolhapur, ज्या ठिकाणी त्यांचे आज मंदिर आहे. या प्रसंगानंतर भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला मनवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण त्या मानल्या नाहीत आणि असे मानतात की याच कारणाने भगवान विष्णू पण माता लक्ष्मींची वाट पाहत तिरुमला येथे स्थित झाले. असेही मानले जाते की महालक्ष्मी अथवा अंबाबाईच्या आशीर्वादाविना तिरुपतीचे दर्शन पूर्ण होत नाही आणि पौराणिक प्रथेनुसार प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या मुहूर्तावर तिरुपतीवरून माता अंबाबाईला शालू भेट स्वरूपात येतो, ज्याला माता अंबाबाईला त्याचवेळी अर्पण केला जातो. अंबाबाईचे रूप, अंबाबाईचे मंदिर परिसर डोळ्यात साठवून भाविक तृप्त होतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये हा संपूर्ण परिसर एका वेगळ्याच ऊर्जेने भारावून गेलेला असतो.
या महाद्वारातून आपण मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश केलेला आहे. Kolhapur नावाच्या मागील रहस्य पण एका कथेशी जोडलेले आहे. असे मानतात, पृथ्वीवर कोल्हासूर नावाच्या राक्षसाने हाहाकार माजवला होता. त्याच्यापासून लोकांची रक्षा करण्यासाठी माता लक्ष्मी पृथ्वीवर आल्या. त्यांनी कोल्हासुरासोबत लढाई करून त्याला पराजित केले आणि त्याच क्षणी त्याने मातेसमोर एक इच्छा प्रकट केली की या शहराचे नाव त्याच्या नावाने ठेवले जावे आणि याच कारणास्तव शहराचे नाव Kolhapur झाले. येथून दिसणारा मंदिराचा कळस आपण पाहू शकता. यात्रा आणि उत्सवांमध्ये किती मोठ्या प्रमाणात गर्दी होत असेल ते येथील दर्शन रांगेवरूनच दिसून येईल. पहाटे लवकर आल्यास आपल्याला मनासारखे दर्शन व आरती दोन्हींचा लाभ घेता येईल. मंदिराच्या शेजारी श्री कार्तिक स्वामींचे मंदिर दिसेल. तसेच परिसरात इतरही देवी देवतांची मंदिरे आपल्याला पाहायला मिळतील. हे आहे या मंदिराचे महाद्वार. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी या सूचना एकदा पाहून घ्याव्यात. ऑनलाईन पाहणाऱ्या सर्व सबस्क्रायबर परिवारांची दर्शनाची व्यवस्था मी थोडक्यात केलेली आहे. आपणही दर्शनाचा लाभ घ्यावा. आई अंबाबाईचा उदो उदो.
या मंदिराची आणखी एक विशेषता आहे ती अशी, प्रत्येक वर्षी जानेवारी, फेब्रुवारी आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आई अंबाबाईच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडतात, ज्याला उत्सवाच्या स्वरूपात साजरे केले जाते, ज्याला किरणोत्सव असे म्हणतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी महालक्ष्मी मंदिरापासून टेंबलाई मंदिरापर्यंत देवीच्या पालखीचे आयोजन केले जाते. भक्त मानतात की आई अंबाबाई आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि याच विश्वासासोबत सर्व भक्त या मंदिराला दरवर्षी भेट देतात आणि आईकडे आपल्या इच्छापूर्ततेसाठी प्रार्थना करून त्यांचे दर्शन घेतात. मित्रांनो, इथपर्यंत आलात आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा, कारण यापुढेही बरेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. भेटूया एका अशा भक्ताला जे रोज पहाटे इतर भक्तांना काढा देऊन देवीची सेवा करतात.
फिर 5, 5:30, 6 जब तक खलास होना, ये पूरा भर के आते, खलास हो गया। रोज 2:30 बजे उठते सुबह।
इथे प्रॉपर तुम्ही
सामने रहते, समोर राहते तिथं. प्रसाद आहे बाबा, घेऊन जाओ. आहे, गर्दी नाहीये.
रोज सेवा पुरवली जाते,
बस देवकृपा आहे. ज्यांच्या नाव लिहिलेलं असेल त्याला मिळणार, नक्की मिळणार.
मिळणार.
नाहीये नाव त्याला मिळणार नाही, असं निघून जाणार, नंतर येतो.
आई महालक्ष्मी अंबाबाईची सांगितलेली थोडीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.